शिर्डी लोकसभा मतदारसंघात प्रत्येक पक्षानं आपले उमेदवार उभे केले असून मतांच्या ध्रुवीकरणामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोठ्या राजकीय पक्षांना मतांचा फटका महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बसणार आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांची कालच काँग्रेस पक्षाच्या भावी उमेदवार समजल्या जाणाऱ्या उत्कर्षा रुपवते यांनी भेट घेतली. यामुळे रुपवते यांना वंचित उमेदवारी देणार का हे पाहावं लागणार आहे. तर ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश अण्णा शेंडगे यांनी जनहित लोकशाही पार्टीचे अशोकराव आल्हाट यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केली आहे.
त्याचप्रमाणे शिर्डी लोकसभा जी आहे, नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी लोकसभा ही SC राखीव आहे आणि त्या ठिकाणी अशोक आल्हाट हे मातंग समाजाचे नेते आहेत. मातंग चळवळीमध्ये त्यांची फार मोठं त्यांचं योगदान आहे. अनेक वर्षापासून ते चळवळीचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यामुळं श्री अशोक आल्हाट जे आहेत यांचं नाव जे आहे हे आम्ही फायनल केलेलं आहे.
यावेळी अशोकराव आल्हाट यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी जनहित लोकशाही पार्टी अध्यक्ष अशोक आल्हाट आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांच्यासाठी या मतदारसंघामध्ये प्रचार प्रसार करायला सुरुवात केलेली आहे. गेले अनेक वर्षापासून आम्ही या येथील पक्षांना मातंग समाजाला उमेदवारी द्यावी म्हणून अनेक वेळा मी शिष्टमंडळाच्या मार्फत या सर्व लोकांना भेटलो, परंतु इथल्या या पक्षांनी तशा पद्धतीची उमेदवारी समाज बांधवाला दिली नाही आणि म्हणून ओबीसी बहुजन पार्टी या ओबीसी असणाऱ्या या सर्व लोकांच्या पक्षाचा उमेदवार म्हणून मी सध्या इथे उमेदवारी करतो आहे. सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन मी या पक्षाची उमेदवारी करण्याचं धोरण मी ठेवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये असणारे विविध प्रश्न या प्रश्नाची जाण मला अनेक वर्षापासून असल्यामुळे येथील त्या प्रश्नांना सोडवण्याचं काम मी करणार आहे. माझ्यासोबत पुरोगामी विचारधारा असलेले अनेक सामाजिक संघटना आणि पक्ष माझ्यासोबत काम करत आहेत आणि त्यांचा पुरस्कृत उमेदवार म्हणून मी इथून पुढे हे काम करायचं मी ठरवलेलं आहे. माननीय प्रकाश अण्णा शेंडगे आमचे नेते यांनी सुद्धा यांची युती होऊन त्यांची सुद्धा ताकद आमच्यासोबत या मतदारसंघामध्ये राहील आणि म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्याचा ध्यास घेऊन मी आपली सेवा करण्यासाठी या मतदारसंघामध्ये काम जोरदारपणे सुरू केलेलं आहे. धन्यवाद.
तर काही अभ्यासकांच्या मते वंचित व ओबीसी यांची मते जर आपल्या दिलेल्या उमेदवाराला गेली तर याचा फायदा खासदार सदाशिव लोखंडे यांना होऊ शकतो.
त्यातच आरपीआयचे रामदास आठवले यांच्या पार्टीकडून स्थानिक उमेदवार देण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसा नाराजीचा सूर आता रिपब्लिकन दिसत दक्षिण नगर व शिर्डी या ठिकाणी उमेदवार देणार असल्याचं विजयराव वाकचौरे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रात एकही जागा सोडली नाही. शिर्डी आणि सोलापूर जागा रिपब्लिकन पक्षाला सोडावी अशी मागणी सातत्यानं महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं, रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं करण्यात आली. पण भारतीय जनता पक्ष व त्यांच्या मित्र पक्षांनी या मागणीकडे दुर्लक्ष केल्यासारखं दिसतंय. म्हणून या सर्व घटनेचा निषेध म्हणून आणि आठवले साहेबांचा रिपब्लिकनचा सन्मान राखण्यासाठी आणि अस्तित्व दाखवण्यासाठी येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिर्डी आणि नगर दक्षिण या दोन्ही मतदारसंघामध्ये नगर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही फॉर्म दाखल करणार आहोत. नव्हे तर ती निवडणूक आम्ही पूर्ण करणार आहोत, पूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार आहोत. आमचं अस्तित्व, रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व त्या ठिकाणी त्यांना प्रस्थापितांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांनी 15 एप्रिल रोजी नगर येथे रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी यावं ही आपल्या सर्वांना विनंती.
यामुळे वंचित,ओबीसी बहुजन पार्टी व आरपीआय आठवले गटाच्या मतांचं ध्रुवीकरण झालं तर कोण विजयी होणार यासाठी राजकीय अभ्यासक आपापल्या पद्धतीनं तर्कवितर्क लावत आहे. यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मोठी रंगतदार होणार असल्याचं दिसत आहे. मतांच्या ध्रुवीकरणाच्या फॅक्टरचा याचा फायदा कोणाला होणार हे सांगणं आता अवघड दिसतंय. त्यातच वंचितचे प्रकाश आंबेडकर व ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश अण्णा शेंडगे यांच्यात युती संदर्भात चर्चा चालू असल्याच्या बातम्या देखील माध्यमांद्वारे समजत आहे. शिर्डी लोकसभेमध्ये पहिल्यांदाच मातंग समाज, ओबीसी समाज यांच्या मतांचा एकत्र मेळ घालण्याचा प्रयत्न ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश अण्णा शेंडगे यांनी केलाय. मातंग समाज, ओबीसी बहुजन पार्टी व वंचित यांच्या मतांची आकडेवारी पाहता ही मते जर एकाच पारड्यात पडली तर महाविकास आघाडी व महायुतीच्या उमेदवारांना विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. कदाचित दोघात तिसराच उमेदवार विजयी होऊ शकेल असा कयास बांधला जातोय. तो कसा हे मात्र पुढे येणाऱ्या काळातच कळणार आहे. मात्र आठवले गट हा युतीला झुगारून आपली भूमिका कायम ठेवणार का हे देखील पाहावं लागणार आहे. तर वंचित व ओबीसी बहुजन पार्टीची भूमिका मात्र शिर्डी लोकसभा मतदारसंघात महत्त्वाची ठरणार आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.